निवेदन करा.
उद्धव ठाकरे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत आणि याच ठिकाणी आता उद्धव
दिल्लीत आलेला आहात,
हा, ए थोडं पुढे करायचं का रे?
ठाकरे पत्रकार परिषद घेत आहेत. थेट दिल्लीवरनं ही पत्रकार परिषद आपण बघतो आहोत.
कोणाबरोबर?
अनेक लोकांचे
उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि त्यासोबतच आदित्य ठाकरे पत्रकार परिषद घेत आहेत. दिल्लीमधली ही दृश्य आपण बघतो आहोत.
चला,
हा बोला.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, 3 दिवस थांबणार आहात. काही कालपासून भेटी झालेल्या आहे, कुठल्या कुठल्या विषयावरती भेटी झालेल्या आहे, काही विषय
आता तुमच्याशी पण झालेली आहे, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर काय चर्चा झाली ती तुम्ही पण आत्ता आपण बोलणार आहोत अधिकृत. साहजिकच आहे, लोकसभा निवडणुकीनंतर मी दिल्लीमध्ये आलेलो नव्हतो, त्याच्यामुळे माझे खासदार तर मला घरी येऊन भेटतच असतात, त्यांना देखील मला इथे येऊन भेटायचं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची अधिकृत बैठक झालेली नाही. मी असं ठरवलं की अधिवेशन सुरू आहे, सर्व पक्षांचे प्रमुख नेते इंडिया आघाडीतले इथे आहेत, जसजसं जमेल तसतसं सर्वांना भेटावं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती पुढे आपण आणखीन कसं जाऊ शकतो त्याच्यावरती एक साधक बाधक चर्चा करावी. येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राची पण निवडणूक होणार आहे, अन्य 2-3 राज्यांच्या पण निवडणुका होणार आहेत, तर त्याही बाबतीत एक इंडिया आघाडी म्हणून एकसंधपणाने आपण लढायला पाहिजे आणि मग एकमेकांचं सहकार्य आपण कसं घेऊ शकतो याच्यावरती सुद्धा एक चर्चा होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटलं.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, बांगलादेशमध्ये परिस्थिती उद्भवली, त्यानंतर पंतप्रधान शेख हसीना या अजूनही दिल्लीमध्ये आहेत, म्हणजे
थांब रे बाबा, थांब. मराठी पहिले, पहिले मराठी.
नाही, त्यांच्या भेटीची काही मी ठरवलेली नाही वेळ
भारतातच आहे. तशी परिस्थिती देशात उद्भवली तर काय वाटतं तुम्हाला?
उद्भवावी असं तुम्हाला वाटतं का? एकच आहे की जगभर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी आता जनतेचा संयम तुटत चाललेला आहे. मध्ये इस्रायलच्या बातम्या येत होत्या, पुढे त्यांच्या बातम्या काय झाल्या कल्पना नाही, पण इस्रायलमध्ये सुद्धा लाखो लोक रस्त्यावरती उतरले होते आणि बातम्या अशा होत्या की तिथल्या पंतप्रधानांना तर घराबाहेर पडता येत नव्हतं. आता बांगलादेशमध्ये तशी परिस्थिती झाली, मध्ये लंकेमध्ये झाली. एकूणच काय की सर्वसामान्य जनता ही सगळ्यात मजबूत असते, तिच्या सहनशीलतेचा अंत कोणत्याही राज्यकर्त्याने पाहू नये आणि तो जर का पाहिला तर जनतेचं न्यायालय हे काय असतं हे वेळोवेळी अगदी कालच्या बांगलादेशातल्या घटनेनंतर सुद्धा जनतेने दाखवून दिलेलं आहे.
अरे अरे थांब
एक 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 मराठी का पूरा करतो, मराठी का पूरा करतो, मैं हिंदी में बात जरूर करूंगा, मराठी का पूरा करतो.
पूरा करने 2 मिनट, 2 मिनट.
शरद.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात आपण आपल्या काय सरकारला इशारा देऊ इच्छिता?
आता ही जबाबदारी ही जबाबदारी आपल्या केंद्र सरकारची आहे, कारण आमच्याकडनं तर तिकडे जाऊन काही करू शकू अशातला भाग नाही. जर बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील, अशा जर का बातम्या येत असतील आणि ते जर खऱ्या असतील तर ताबडतोबीने आता अधिवेशन सुरू आहे. काल परवाकडेच एक सर्वपक्षीय बैठक पंतप्रधान नव्हतेच पण गृहमंत्र्यांनी बोलवली होती. ती नुसती माहिती देण्यासाठी होती का? कारण नुसत्या माहिती तर आम्ही तुमच्या माध्यमातून बघतो, त्याच्यात ती माहिती पुन्हा नुसती देण्यात आली असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नव्हता. आपल्याकडे सुद्धा मणिपूरमध्ये अजून तसंच पेटलेलंच आहे, काश्मीरमध्ये सुद्धा हिंदूंच्या हत्या होत आहेत आणि आता बांगलादेशात जर मोठ्या प्रमाणावरती होत असतील तर केंद्र सरकारने ताबडतोब पावलं उचलून तिथल्या हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे. ही जबाबदारी पूर्णतः आपल्या केंद्र सरकारची आहे. कारण जर शेख हसीनांना तुम्ही इकडे आश्रय देत असाल तर बांगलादेशमधल्या या हिंदूंची रक्षा करण्याची जबाबदारी तुमचीच आहे.
आज तुम्हाला पवार साहेब भेटतायत दिल्लीमध्ये. यापूर्वी त्यांनी एकाच महिन्यात दोन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज तुमची आणि पवार साहेबांची भेट होते.
त्या बैठकीला अदानींचे काही अधिकारी देखील उपस्थित होते अशी माहिती मिळाली आहे.
आता त्या बैठकीत मी तर नव्हतो, त्याच्यामुळे त्या बैठकीबद्दल स्वतः पवार साहेबच आपल्याशी बोलू शकतील.
नाही, पण पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी धारावी संदर्भातली आपली मागणी असेल साहेब.
बघा, कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे. मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंदे सरकार करतंय आणि त्याच्या अदानींच्या मार्फत करताय तो आम्ही काही होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. परत एकदा सांगतो, जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत, प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे. मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाहीये, तो जनतेसमोर आलेला नाहीये. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठागरात फेकणार, दहिसर टोल नाका, मुलुंड टोल नाका, कुर्ला मदर डेअरी, अन्य 20 जागा, या 20 जागा या टेंडरमध्ये नव्हत्या आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही. तिथला TDR काढला गेलाय, तो TDR मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. हे सर्वथा गैर आहे. त्याच्यामुळे ह्या काही गैर गोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे, पण शिवसेना मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही.
जे आमदार आपल्याला सोडून गेले, जे नेते सोडून गेले, त्यांच्यासाठी अजून काही जागा आहे का तुमच्या?
परतीचे दोर कापलेले आहेत की?
बरं, त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे?
नाही, मी असेच एक एक शक्यता बघतोय. मी असं काय होणार असं नाही बोलत आहे.
बोलिए, आप बोलिए.
सर, पहली बार लोकसभा चुनाव में
आप ऐसे थोड़े सामने आइए ना.
सामने आइए, सामने आइए.
एक एक मिनट, आता थोड़ा जरा, हाँ.
आप होने दो, हिंदी होने दो.
सर, लोकसभा चुनाव में बड़ी जी आपकी पार्टी की अच्छा
कालच रात्री कॅमेरा लावायला पाहिजे होता.
नहीं, जरा फिर
आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा. पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद. यहाँ कार्यक्रम क्या रहेगा और बांग्लादेश में जो हालात हैं, वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, क्योंकि आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात करती तो कैसे आप देखते हैं, क्या मांग सरकार से करते हैं?
बिल्कुल है. मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं, तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है, मोदी जी की है. तो मणिपुर तो नहीं जा रहे, तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए, अन्यथा वहाँ जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहाँ के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का काम है, केंद्र सरकार का काम है, हिंदुस्तान सरकार का काम है. इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आज़ादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है.
आज दिल्ली में क्या कार्यक्रम है सर? दिल्ली में आपका दिल्ली में राजनीतिक कार्यक्रम?
बांग्लादेश से ही जुड़ा हुआ है.
राजनीतिक कुछ कार्यक्रम नहीं है. मैंने एक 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 मैं लोकसभा चुनाव के बाद दिल्ली में आया हूँ और चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग हुई नहीं है, तो मैंने सोचा सदन चल रहा है, सत्र शुरू है, तो हो सके तो सारे लोगों के साथ मिले, बात करें, आगे कैसे जाना चाहिए, इसके ऊपर एक विचार विमर्श होने की जरूरत थी और मैं जितने लोगों को मिल सकता हूं कल तक मिलूंगा.
एक मिनट, एक।
उद्धव साहब, लेकिन जो महाराष्ट्र का चुनाव है, सबसे बड़ा चुनौती इसके बाद की आपके सामने की होगी महाराष्ट्र के विधानसभा चुनावों की.
उद्धव जी, बांग्लादेश की बात आप बार बार कर रहे हैं.
आपका ये दौरा, 3 दिन आप यहाँ पर हैं, जो आप लोगों से मिल रहे हैं, क्या इन दौरों में जो आपकी चर्चा होंगी उसका नतीजा महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी के एक विषय को आगे ले जाने के लिए सब साथ
वैसे तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जैसे पवार साहब हो, कांग्रेस के लोग हैं, अन्य सारे लोग हैं, हम एक दूसरे के संपर्क में हैं, लेकिन वो फोन पर है. पवार साहब और खैर तो हम महाराष्ट्र के लोग तो मिलते जुलते रहते हैं, लेकिन यहाँ अभी अखिलेश आए हैं, राहुल जी हैं, बाकी हमारे अन्य पार्टी के नेता हैं, ममता दीदी तो बीच में घर ही आई थी, तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जरूर है, लेकिन एक बैठकर जो बात होती है और जरूरी नहीं कि हर समय पर राजनीति की बात करें, कुछ अपनी बात भी होती है कि अरे कैसे चल रहा है, क्या चल रहा है, तो एक अपनापन होता है उसमें, तो इसीलिए मैं यहाँ आया.
या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर?
उद्धव जी, बांग्लादेश की आप बात कर रहे हैं, पूर्व विदेश मंत्री का एक बयान है.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल का?
कांग्रेस के एक नेता है सलमान खुर्शीद, उन्होंने कहा है कि जो परिस्थितियां बांग्लादेश में बनी हुई हैं वो हिंदुस्तान में भी बन सकती हैं. उस पर क्या कहना चाहेंगे आप?
और पीएम भाग सकते हैं यहाँ से.
बांग्लादेश में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में, मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है, एक मैसेज होता है, तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है। और जैसे इसराइल में कुछ हो रहा है, ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी, वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था, भारी संख्या में वहाँ की जनता रास्ते पर सड़क पर उतर कर आई थी। लंका में हुआ, अब बांग्लादेश में हुआ, तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्वसामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है, बलवान होता है, उसके एक सहनशीलता की भी मर्यादा होती है, उसका उल्लंघन नहीं होना चाहिए। और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है, तो जनता का न्यायालय का फैसला बांग्लादेश में हुआ है।
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर
सर, एक सवाल, अगर
एक एक
महाविकास आघाडी?
बांग्लादेश से जुड़ा हुआ सवाल है कि अगर ऐसी स्थिति, जिस तरह से आप कह रहे हैं बेरोजगारी है, युवा अस्वस्थ है, अगर ऐसी स्थिति भारत में पैदा होती है तो उस वक्त क्या हो सकता है, आपका क्या स्टैंड है?
नहीं, पहले तो ये प्रश्न जो आप हमें पूछ रहे हैं, तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है? तो नहीं, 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 मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है।
आपने लगातार कहा है कि बेरोजगारी है, किसानों के सवाल है।
और ये अगर बांग्लादेश में बात हुई है, हमारे पड़ोसी है, पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं, लंका में क्या हुआ, इजराइल में क्या हुआ, इजराइल में क्या हो रहा है, अन्य सारे देशों में क्या हो सकता है, तो ये तो कहीं भी कभी भी हो सकता है। और इसलिए मैं कहता हूं कि जो भी सत्ता में बैठे लोग हैं, उन्होंने इस मर्यादा का हमेशा ख्याल रखना चाहिए कि जनता सर्वोच्च होती है और जनता का न्यायालय सर्वोच्च होता है, तो उनका फैसला बहुत ही गंभीर होता है।
सर, बांग्लादेश में सर, बांग्लादेश में रिजर्वेशन का मुद्दा रहा है।
सवाल ये है कि सुप्रीम कोर्ट के डिसीजन के वजह से बांग्लादेश में रिजर्वेशन का प्रॉब्लम हो गया है, सुप्रीम कोर्ट के डिसीजन की वजह से बांग्लादेश में प्रॉब्लम हो गया है, मणिपुर में यही हालत है हो गई, महाराष्ट्र में भी रिजर्वेशन का सवाल खड़ा हो गया है।
हाँ।
रिजर्वेशन के ऊपर आगे जाके देश में ऐसी अराजक की परिस्थितियां उत्पन्न हो सकती है।
देखो, मैं परिस्थिति उत्पन्न हो सकती है या नहीं हो सकती इसके ऊपर कोई भाष्य अभी करना नहीं चाहूंगा, लेकिन अगर हम सब चाहते हैं कि ऐसी परिस्थिति यहाँ निर्माण नहीं होनी चाहिए, तो समय में उसके ऊपर कुछ न कुछ फैसला लेने की आवश्यकता है और सारे लोगों के साथ बातचीत कर कर ये फैसला संसद में ही हो सकता है, तो संसद में होना चाहिए और समय में होगा तो ऐसी स्थिति अपने देश में नहीं होगी।
सोनिया गांधी, राहुल गांधी
सर, आप दिल्ली में हैं, विनेश
महाराष्ट्र को लेकर
आपण भेट घेणार
फोगट
क्या कहेंगे?
आहात.
सर, विनेश।
मराठा।